आज आपण करणार आहोत व्हेज बाइट. व्हेज बाइट करण्यासाठी सर्वप्रथम आपण पाहूया साहित्य. व्हेज बाईटसाठी लागणारं आपलं मसाल्याचं साहित्य: दोन हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, टोमॅटो अर्धी वाटी, अर्धी वाटी कांदा, त्यानंतर बदाम आणि काजू. आता हे सगळं आपण थोडंसं तेल घालून छान त्याला थोडंसं परतून घेऊया. आता हे छान गुलाबी रंगावर परतून झालं आहे. आता आपण करणार आहोत व्हेज बाईटसाठी पुढचं मिश्रण तयार करूया आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी बेसन पीठ, त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ. आता ह्या व्हेज बाईटसाठी आपण वापरणार आहोत वाफवून थोडंसं गरम पाण्यात वाफवून घेतलेला फ्लॉवर आणि ढोबळी मिरची, शिमला मिरची पण म्हणतात याला. आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे या पिठामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. एक एक चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, त्यानंतर थोडासा गरम मसाला पावडर आणि आता आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ घालूया. आता हे सगळं मिश्रण आपण थोडंसं पातळ करून घेऊया. आता आपण हे भाजलेलं सगळं परतून घेतलेलं मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता आपण या केलेल्या मिश्रणामध्ये हा फ्लॉवर घालून घेऊया आणि इथे आपण तेल गरम करत ठेवलं आहे. फ्लॉवरसोबत आपण थोडीशी शिमला मिरची देखील घेतली आहे. हे सगळं आपण आता तेलामध्ये छान डीप करून घेऊया.
आपण आता हे छान व्हेजेस तळून घेतले आहेत. आता आपण पुढची कृती करूया. आता आपण या कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि आपण केलेलं वाटण या तेलामध्ये घालून घेऊया. आता याची छान खमंग फोडणी तयार झाली आहे. त्यात आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊया. आपल्या झालेल्या व्हेज बाईटमध्ये हे सर्व करण्यासाठी आपल्याला वापरता येणार आहे. गरज पडल्यास त्यामध्ये थोडंसं आपण पाणीही घालून घेऊया. आता आपले व्हेज बाईट्स तयार झाले आहेत आणि या व्हेज बाईटसोबत खाण्यासाठी आपण केलेले चटणी देखील आपली तयार आहे. त्यावर आता आपण ते सर्व करूया. त्यावर थोडी पुदिन्याची पानं घालूया. आता त्यावर थोडे मनुके घालूया. आता आपलं हे व्हेज बाईट इतर वेळेस खाण्यासाठी, चहासोबत खाण्यासाठी छान तयार झालं आहे. कशी वाटली ही रेसिपी व्हेज बाईट? खाण्यासही छान आणि चवीलाही एकदम चवदार चटक अशी व्हेज बाईट. कशी वाटली तुम्हाला व्हेज बाईट? आवडली तर सगळ्यांनी नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.